समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूलतत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. आपण सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आजचा आपला विषय आहे जगाचा प्रेरणास्तोत्र बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शोधू नको भीमाला मूर्तीत दगडांच्या, सापडू दे भीम माझा कृतीत मानसांच्या. सापडू दे भीम माझा मूर्तीत कृतीत मानसांच्या. भारत देशांमध्ये असं कोणतेही शहर नसेल की जेथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा पाहावयास मिळत नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य हे या देशातील समस्त जनतेच्या उद्धाराचे कार्य आहे. त्यांचे कार्य म्हणजे नव्या आधुनिक भारताच्या निर्मितीचे कार्य आहे. या देशाच्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या माणसाला त्यांचे हक्क व अधिकार मिळवून देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व शोषित वंचितांना आपले वाटतात. त्यामुळे बाबासाहेब वाड्यावस्तीपासून ते संसदेपर्यंत प्रत्येक वाटेवर हाती संविधान घेऊन उभे ठाकलेले दिसतात. विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जगातील पहिला पुतळा त्यांच्या हयातीतच महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर शहरात ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये उभारला गेला आहे. जाती धर्माच्या पल्याड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मानणाऱ्या भाई माधवराव बागल यांनी पुढाकार घेऊन हा पुतळा उभारला आहे. हा ब्रॉन्झ धातूचा पुतळा शिल्पकार बाळ चव्हाण यांनी बोलवला असून 9 डिसेंबर 1950 या दिवशी हजारो लोकांच्या उपस्थितीत या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी या पुतळ्या समितीचे अध्यक्ष कोल्हापुरातील सामाजिक कार्यकर्ते भाई माधवराव बागल, तत्कालीन नगराध्यक्ष दमा साळोखे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुतळा उभारल्यानंतर काही काळाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोल्हापूर दौऱ्यावर आलेले असताना त्यांनी या पुतळ्याला स्वतः भेट दिली. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यात हा पुतळ्याचा प्रवास त्यांच्या हयातीतच 1950 पासून सुरू झाला. ते आज 2023 पर्यंत म्हणजे 74 वर्षांमध्ये हा प्रवास जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातील प्रेरणास्रोत म्हणून उभे राहत आहेत. या पुतळ्याच्या मूर्तीच्या माध्यमातून, विचारांच्या माध्यमातून, पुस्तकांच्या माध्यमातून ते जिवंत आहेत आणि जगाला प्रज्ञा, शील, करुणा, शांती, अहिंसा व लोकशाहीची प्रेरणा देत आहेत. परंतु या ठिकाणी आपण लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे ही आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे महान भारतीय आहेत की ते संपूर्ण जगासाठी मोटिवेशनल सिम्बॉल बनले आहे. भारताबाहेर भारतातील ज्या महापुरुषाचे सर्वाधिक पुतळे उभारले गेलेले आहेत ते महामानव म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. भारताबाहेर जगामध्ये अनेक देशांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्णाकृती, अर्धाकृती असे विविध प्रकारचे प्रेरणादायी पुतळे, प्रतिमा, संग्रहालय उभारली गेलेली आहेत. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ भारतीयांचेच प्रेरणास्रोत नव्हे तर संपूर्ण जगाचे, जगातील शोषितांचे, वंचितांचे मार्गदाते आहेत. जगात जिथे तिथे अन्याय अत्याचार होत आहेत तिथे तिथे त्या शोषित वंचित लोकांचं लढाईचं बळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यांच्या न्यायाचे प्रतीक ते आहेत, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. जगामध्ये जिथे जिथे नागरी हक्कांसाठी, न्यायासाठी लढाया होत आहेत त्या त्या लढाईचे मूळ हे भारताचे सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आहेत. ही भारतासाठी व प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी अभिमानाची व गौरवाची बाब आहे. एखाद्याचे केवळ पुतळे उभारणे म्हणजे लोकांनी त्यांना स्वीकारले असे नाही किंवा एखाद्याचे पुतळे उभारले म्हणजे ती व्यक्ती महान आहे असे नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे उभारण्याआधी त्या त्या देशातील लोकांनी जे मानवमुक्तीचे लढे उभारले होते, जे संघर्षाचे लढे उभारले होते, जे न्यायाचे लढे उभारले होते, त्या सर्वांचा विचार, प्रतीक आणि प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. त्यांच्या त्या लढायांना, त्यांच्या त्या प्रश्नांना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी वाचा फोडली व न्याय मिळवला आणि ती लढाई त्यांनी यशस्वी प्रेरणा आणि ती लढाई त्यांनी यशस्वी केली. त्या लढ्याला बळ व प्रेरणा मिळाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी. म्हणून त्या देशांना, त्या देशातील लोकांना वाटलं की आता हे प्रेरणेचा स्तोत्र असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दररोज आपल्या नजरेस पडावेत, ते पुतळ्यांमधून आपल्याला दररोज प्रेरणा देत राहावेत, आपल्या पुढच्या पिढ्यांना मार्गदाता म्हणून ते दिसत राहावेत. म्हणूनच खऱ्या अर्थाने ह्या पुतळ्यांची निर्मिती केलेली आहे. शोधू नको भीमाला मूर्तीत दगडांच्या, शोधू नको भीमाला मूर्तीत दगडांच्या, सापडू दे भीम माझा, सापडू दे भीम माझा कृतीत मानसांच्या, सापडू दे भीम माझा मूर्तीत कृतीत मानसांच्या. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही प्रथम कृतीत आणण्याची गोष्ट आहे. त्याचा विचार हा प्रथम कृतीत आला पाहिजे. जगातील अनेक देशांनी लोकांनी सामाजिक न्यायाच्या व शिक्षणाच्या लढाईच्या माध्यमातून बाबासाहेब कृतीत आणले आहेत. पुढच्या पिढ्यांना या व्यक्तिमत्वाची ओळख व्हावी, तो विचार त्यांच्या मनात रुजवावा, जे व्यक्तिमत्व त्यांना प्रेरणा देत राहावं, यासाठी नजरेसमोर हे पुतळे आणि फोटो प्रतिमा जेव्हा असतात तेव्हा ते अधिक सोपं असतं आणि ते प्रेरणादायीसुद्धा असतं. हे जगाला समजलं. अनेक देशांमध्ये अनेक महत्त्वाच्या ठिकाणी विद्यापीठांमध्ये अगदी संयुक्त राष्ट्र संघामध्येही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे हे उभारले गेलेले आहेत. <clears throat> नमो बुद्धाय. जय भीम.